MURTIJAPUR तालुक्यातील माना पोलीस स्टेशनच्या हद्दीतील ग्राम कुरुम येथे टाकोणकरपुऱ्यातील भावजईने वडील, भाऊ व इतर लोकांच्या मदतीने नंदेच्या घरातील वस्तूची तोडफोड करून मोठ्या प्रमाणात नासधूस करून घरातील मौल्यवान सामान वस्तू घेऊन पोबारा केल्याची घटना रविवारी तीन वाजताच्या सुमारास घडली. या प्रकरणी माना पोलीस स्टेशन येथे तक्रार करण्यात आली. कुरुम येथील नारायण अवधूत इंगळे याचा विवाह MURTIJAPUR येथील गोयंका नगरातील निवृत्त पोलीस कर्मचारी दामोदर खंडारे यांची मुलगी पल्लवी हिच्यासोबत पाच वर्षापूर्वी ऑक्टोबर दोन हजार अठरा मध्ये दुसरा विवाह झाला होता. लग्नानंतर काही दिवस पल्लवी तेल्हारा तालुक्यातील हिवरखेड येथे राहिल्यानंतर या दाम्पत्यामध्ये वादाची ठिणगी पडली. यामुळे नारायण इंगळे हा नोकरी सोडून मूळ गावी कुरुम येथे राहावयास आला. मात्र पत्नीने नारायण याला मानसिक त्रास देणे सुरू केल्याने डिसेंबर दोन हजार वीस मध्ये कोणालाही न सांगता घर सोडून निघून गेला. त्याच्याबद्दल आजपर्यंत माहिती नाही. दरम्यान राहत्या घरी बायपास सर्जरी झालेले वडील अवधूत इंगळे व आई पार्वताबाई हे राहत असताना त्यांना पल्लवीने मारहाण करून घराबाहेर हाकलून लावले. या प्रकरणी वयोवृद्ध आई वडिलांनी पालकमंत्री व जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे दाद मागितली, मात्र त्यांना न्याय मिळाला नाही. शेवटी त्यांनी लगतच्या मधापूर येथे सहा महिने काढून गावात भाड्याने राहणे पसंत केले. वडील अवधूत इंगळे यांना हृदयविकाराचा आजार जडल्याने त्यांनी शस्त्रक्रिया करण्यासाठी स्वतःचे राहते घर दुसऱ्या नंबरची मुलगी द्वारका पांडुरंग चापके राहणार किरणनगर अमरावती हिच्या नावाने आठ लाख रुपयात खरेदी करून दिले व त्या बदल्यात मोबदला घेऊन शस्त्रक्रिया करून उपचार केले. या दरम्यान सून पल्लवी इंगळे घराचे कुलूप तोडून जबरदस्तीने घरात घुसून एकटीने तेरा महिने वास्तव्य केले. या प्रकरणी द्वारका चापके हिने पोलिसात वारंवार तक्रारी केल्या, मात्र तिलाही न्याय मिळाला नाही. या दरम्यान तेरा महिने घरात वास्तव्य केल्यावर पल्लवी इंगळे हिने वडील दामोदर खंडारे, भाऊ श्रीकांत खंडारे व काही अज्ञात इसमांनी रविवारी घरातील टाईल्स फोडल्या, तसेच घरातील पोथी पुस्तके, ग्रंथ व आध्यात्मिक पुस्तके यांची होळी केली. तसेच घरातील पाच दरवाजे, चार पंखे, पाचशे लिटर पाण्याची टाकी, बोर मशीन इत्यादीचे नुकसान केले. एवढेच नव्हे तर दोन खोल्यावरील बारा टीन पत्रे भंगारवाल्याला विकून रातोरात पोबारा केला. या घटनेत अंदाजे तीन लाख रुपयांचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. या प्रकरणी द्वारका चापके हिने माना पोलीस स्टेशनला पल्लवी इंगळे, दामोदर खंडारे, श्रीकांत खंडारे यांच्या विरोधात तक्रार नोंदविली असून माना पोलीस स्टेशनचे ठाणेदार कैलास भगत, जमादार तायडे, नंदकिशोर टिकार, अकोला जिल्हा भाजपाचे ग्रामीण उपाध्यक्ष बाबूभाऊ देशमुख, सरपंच अतुल वाट, तंटामुक्तीचे अध्यक्ष श्रावण दावेदार यांनी घटनास्थळी भेट देऊन झालेल्या नुकसानीची पाहणी केली. मंगळवारी योग्य तो तपास करून कायदेशीर कारवाई करण्याचे आश्वासन ठाणेदार यांनी दिले. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, MURTIJAPUR.